तर इकडे बघू शकता तुम्ही मेंढ्या व्हिडिओ काढल्या काढत आहेत, तर कसं बघत आहेत, सेल्फी व्हिडिओ बघत आहेत.
या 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 या
तर इकडे बघू शकता, हे बघा आलं आता व्हाईट कलरचं. तर मित्रांनो, मी आलो आहे प्रतीक्षाच्या गावाला, म्हणजे प्रतीक्षाच्या माहेरी बेळगावला.
या या तुम्ही पुढे करते त्याशी काय?
तर हा आहे त्यांचा, इकडे बघू शकता गोटा, आणि गोट्यामध्ये साईडला यांनी बकरी ठेवण्यासाठी जाळी मारून लहान जागा केलेल्या आहे. तर प्रतीक्षांचे पप्पा बघा इकडं दूध पाजवत आहेत बकऱ्यांना.
इकडे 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 ह्या साईडला करा, इकडे ह्या
तर तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की बकऱ्यांना कोणतं दूध पाजवतात ते, म्हशीचं काय गाईचं ते.
या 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 दोघं जवळ नंतर या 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 या
आणि ही पाच बकरी आहेत तिथं लहान लहान.
या या
आणि तुम्हाला किती महिन्याचे आहेत असं वाटतंय ते नक्कीच कमेंट करून सांगा.
या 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 या
छोटे छोटे आहेत लहान पाच. तर ह्याच्यानंतर पण अजून आणणार आहेत त्यांनी.
या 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 या.
तर इकडे बघू शकता ते कसं मस्तपैकी दूध पित आहेत ते.
सगळी सोडलं तर लई वाईट का त्यात आहे. एका बघा, एकामेकाच्या अंगावर चढवत आहे. काढून करू सुद्धा ना त्याची बाल्या पाजू सुद्धा ना. तर ए सोड सोड, ए बघा इकडे बघा, इकडे बघा, हो इकडे बघा, हो बघा बघा बघा, जवळ जरा बाल्या पाय बघायचे बघा, हो बोलतात पाय तर ये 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 ये
हम्म. हम्म.
तू त्याच्यावर म्हटलं बघा, हो या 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 या, चल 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 चल.
दूध आता गाईचं आहे का?
अ हो गाईचं दूध, गाईचं दूध घालतात, म्हशीचं घालतात नाही, दहा मिनिटात ह्या पण नाही.
गाईचं दूध, गाईचं दूध पितात ना? हा.
हे एवढं प्याना बघा, एवढं एवढं हे नाही अजून तळचं. हां या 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 तो ज्या ब्या करून पी. हा या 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 याला बघा मोठं या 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 ए या इकडे करा, त्यास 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 इकडे करा. या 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 झालं असं बघा, याला बघा, याला बघा.
तर इथं बघू शकता तुम्ही असं टेम्पररी तयार केलेलं आहे यांच्यासाठी जागा बोक बकऱ्यांसाठी.
तो माणूस काटा सगळी
आणि इथं बघा बाहेर सोडल्यानंतर भुईमुगच्या शेंगांचे टाळामध्ये टाळ वगैरे खात आहेत त्यांनी. इथं बघू शकता उड्या वगैरे मारत आहेत. लहान लहान पाच अशी बकरी आहेत ही. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
या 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 याला बघा वहीन. या या तुम्ही पुढे करते त्याशी काय?
हम्म.
<laughs>